ठाणे जिल्ह्यातील एक महत्त्वाचा मतदारसंघ असलेल्या भिवंडी लोकसभेत नव्या राजकीय समीकरणाची नांदी होताना दिसत आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख साईनाथ तारे आणि जिजाऊ सामाजिक संस्थेचे प्रमुख निलेश सांबरे यांच्या वाढत्या भेटीगाठी मोठ्या चर्चेचा विषय ठरल्या आहेत. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर साईनाथ तारे आणि निलेश सांबरे यांच्यातील ही जवळीक नव्या राजकीय बंधनाचे द्योतक असल्याचं बोललं जात आहे. भिवंडी लोकसभेतील राजकीय परिस्थितीचा विचार करता गेल्या वर्षी झालेल्या लोकसभा निवडणुकीत निलेश सांबरे यांनी अपक्ष निवडणूक लव लढवली असतानाही तब्बल अडीच लाखांच्या आसपास मते घेतली होती. तर साईनाथ तारे हे ज्या पक्षाचे नेतृत्व करत आहेत त्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची भिवंडी लोकसभा मतदारसंघात सुमारे तीन ते साडेतीन लाख मते आहेत. साईनाथ तारे आणि निलेश सांबरे हे एकत्र आले तर आगामी निवडणुकीत मतांचा हा आकडा सहा लाखांचा टप्पा पार करू शकतो. आणखी खोलात जाऊन राजकीय समीकरणाचा विचार केल्यास निलेश सांबरे हे कुणबी समाजाचे आहेत, तर साईनाथ तारे हे आगरी समाजाचे असून तारे यांचे आगरी, कोळी, कुणबी, आदिवासी, खानदेशी, मुस्लिम, बहुजन अशा सर्व समाजात एक वेगळं स्थान आहे. तर निलेश सांबरे यांनाही कुणबी, आदिवासी आणि बहुजन समाजामध्ये मानाचे स्थान असून आपल्या सामाजिक उपक्रमांमुळे हा समाजही त्यांच्याशी चांगला जोडला गेला आहे. त्यातच गेल्या काही दिवसांपासून निलेश सांबरे आणि साईनाथ तारे यांच्यात वाढलेल्या भेटीगाठींनी अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. या दोन्ही नेत्यांचे असणारे राजकीय स्थान, सामाजिक ताकद आणि पाठीशी असणारी मतांची आकडेवारी पाहता या दोन नेत्यांच्या एकत्र येण्यामुळे भिवंडी लोकसभेतील एक नव्या राजकीय समीकरणाची नांदी होताना दिसत आहे. ज्या बदलाचे संकेत या नेत्यांच्या सततच्या गाठीभेटीतून स्पष्टपणे जाणवत आहेत. त्यांची ही राजकीय जवळीक आणखी कुठपर्यंत जाते हे येणाऱ्या काळातच स्पष्ट होईल.